वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस हे सादर झालेलं आहे, त्यावरती चर्चा देखील सुरू आहे. वक्फ म्हणजे नेमकं काय आणि वक्फ कायद्याचा मूळ हेतू आणि नंतर वेळोवेळी केलेल्या सुधारणा यात विसंगती येऊन संपत्ती व्यवस्थापनाचा प्रश्न निर्माण झाला का?
मुळात वक्फ म्हणजे वक्फ हा जो शब्द आहे हा अरेबिक शब्द आहे आणि इस्लाममध्ये अल्लासाठी, इस्लामिक कामासाठी दानधर्म केलेली जमीन, वस्तू, बिल्डिंग याला वक्फ करणं असं म्हणतात. मी माझा वेळ वक्फ करतो असंही म्हणतात. मी माझा टाईम देतो आहे, वेळ देतो आहे, मी माझा धर्मासाठी, धार्मिक कामासाठी जागा देतो आहे, मी पैसे देतो आहे.
हं, हं.
असे पाच सहा प्रकारचे वक्फ आहेत त्याच्यामध्ये. वक्फ बाय कॅश आहे, वक्फ बाय लँड आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारचं त्याच्यामध्ये वक्फच्या त्याची आपल्या इकडे जी धारणा आहे ती अशी आहे. आता हा कायदा म्हणजे इंग्रजांपासून त्यांनी जो एकोणीसशे चौतीसला काय ते आणलं होतं अमेंडमेंट या विषयात, पहिल्यांदा आणला होता मसुदा याचा, मग ते त्या लागू केला की वक्फच्या विषयातल्या लँड्स काय आहेत वगैरे वगैरे असं सगळं इंग्रजांनी पहिल्यांदा आणलं.
हं, हं, हं.
त्यानंतर आपण त त्रेसष्ट सॉरी त्रेपन्न चोपन्नमध्ये आपण त्याचा तुम्ही आता जसं सांगितलं वेगवेगळे आपण चेंजेस केले.
बरोबर.
पण हे सगळं होत असताना असं लक्षात आलं आहे की सच्चर कमिटीचा रिपोर्ट आला, त्यात असं दिसलं की सच्चर कमिटी म्हणते की तुमच्याकडे म्हणजे मुस्लिम वक्फ वक्फ बोर्डाकडे इतक्या नऊ लाखापेक्षा नऊ लाख एकर जमीन आहे, त्याचं त्याचं उत्पन्न आलं पाहिजे बारा हजार करोड येतं आहे.
हं, हं.
त्यावेळेला त्यांनी सांगितलं सहाशे करोड, कदाचित आत्ता आकडा बदलला असेल. पण हे तर जर व म्हणजे सच्चर कमिटीला घेऊन छाती बडवणारे लोक त्याच्यावर कधीच लक्ष दिलं नाही त्यांनी. बाकीच्या गोष्टी भरपूर सांगत होते, मुस्लिमांचं शिक्षण कमी झालं, पण वक्फ बोर्डाच्या विषयात मुस्लिम समाजानेही लक्ष नाही दिलं. ते सच्चर समितीने खरं तर डोळे उघडून त्यांना दाखवलं होतं की हे तुम्ही बघा, पण त्या विषयात काही सुधारणा झालेली दिसत नाही. आणि मला वाटतं ह्याच सगळ्या कारणामुळे आता जसं आपण सच्चर कमिटीसारखा सच्चर न्यायमूर्ती सच्चर यांनी दिलेला रिपोर्ट जो आहे तो खूप ऑथेंटिक मानला जातो मागच्या दोन डिकेडमध्ये, तर त्यात लक्षात येतं की किती त्याचं अव्यवस्थापन आहे.
बरोबर.
आणि त्यामुळे आत्ता आलेलं हे जे बिल आहे, विधेयक जे आहे, ते खरंच मुसलमानांच्या गरजेचं होतं. या सगळ्या संपत्तीच्या निमित्तानं सुद्धा गरजेचं होतं की या सगळ्या किती संपत्ती आहेत, कसं कंट्रोल केलं पाहिजे, कसं त्याचं मॅनेजमेंट झालं पाहिजे, या विषयातलं हे बिल त्यांनी सादर केलेलं आहे. आणि मला वाटतं की या रमजान ईद निमित्त मोदींनी सगळ्या मुसलमानांना दिलेली ही ईदी आहे असं मला वाटतं.
बरं सर, विद्यमान कायद्यामध्ये अशा कुठल्या तरतुदी आहेत की ज्या फार